शहीदपुरा भागात दोघांवर गोळीबार करणाऱ्या आरोपीला मदत करणाऱ्या 5 आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. 10 फेब्रुवारी रोजी शहीदपुरा भागात दोघांवर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगणारा गुरमीत सिंग सेवादार हा पॅरोलवर सुटला होता. सेवादार आणि राजेंद्र सिंग राठोड हे दोघे दुचाकीवर असताना एका अज्ञात आरोपीने गोळ्या झाडल्या होत्या. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले होते. उपचारादरम्यान राठोडचा मृत्यू झाला होता, तर सेवादारवर उपचार सुरू आहेत. दरम्यान आरोपीने पळून जाण्यासाठी जी दुचाकी वापरली होती ती दुचाकी धाक दाखवून पळवल्याचा बनाव मनप्रीत सिंग ढिल्लो याने केला होता. पण मनप्रीतने गोळीबार करणाऱ्या आरोपीला मदत केल्याचे तपासात उघड झाले. त्यानंतर हरप्रीत सिंग कार्पेंटर यालाही अटक करण्यात आली. एक एक धागा पकडत पोलिसांनी पंजाबमधूनही एकाला अटक केली. या प्रकरणात आतापर्यंत एकूण 5 जणांना अटक करण्यात आली आहे. गोळीबार करणाऱ्या शूटरचाही सुगावा पोलिसांना लागल्याची माहिती आहे. दरम्यान पॅरोलवर सुटलेल्या ज्या गुरमीत सिंग सेवादारवर गोळ्या झाडण्यात आल्या त्याने 2016 साली सतेंद्र सिंग संधू याचा खून केला होता. सतेंद्र सिंग हा दहशतवादी रिंदा उर्फ हरविंदर सिंग संधू याचा लहान भाऊ होता. त्यामुळे रिंदाच्या शूटरने हा गोळीबार केला याची चर्चा सुरू आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान या गोळीबाराच्या घटनेचा तपास ATS करत आहे. नांदेड पोलीस ATSला सहकार्य करत आहेत. आतापर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आल्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सांगितले.
हा जे बेसिक तपास होता ते नांदेड पोलीसने त्यामध्ये चांगला तपास करून एक बेसिक फाउंडेशन क्रिएट केलेला आहे. एक प्रिलिमिनरी लेवल ऑफ डिटेक्शनसुद्धा ह्यामध्ये खूप टाईमली झालेली आहे. त्याबद्दल नांदेड पोलीसचे ऑफिसर्स आणि टीम्सने चांगला काम केलेलं आहे. नंतर हा गुन्ह्याचे असा बॅकग्राऊंड बघून किंवा पुढच्या तपासमध्ये काय दिशा राहणार हावर हा केस ATS कडे गेलेला आहे. सध्या 5 आरोपी आतापर्यंत अटक झालेला आहे आणि पुढील तपास ATS करत आहे आणि सेन्सिटिव्ह केस म्हणून मी जास्त डिटेल हा केसमध्ये देऊ शकणार नाही, पण ATS चांगला तपास सध्या करत आहे, चालू आहे असं मला वाटतं.